नमस्कार मंडळी, welcome back to our channel. आज भरपूर दिवसांनी मी एक सिट डाऊन व्हिडिओ शेअर करणार आहे आणि आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले आहे nykaa haul. आणि आज मी काही असे प्रोडक्ट पण शेअर करणार आहे जे मी वारंवार रिपर्चेस करते आहे. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात पहिला रिपर्चेस म्हणजे हे नायासिनामाइडचं टेन पर्सेंट सीरम, जे आपल्याला विथ राईस वॉटर एक्स्ट्रॅक्ट मिळून जाईल. हे एक best quality of niacinamide serum आहे. म्हणजे आत्तापर्यंत मी प्लमचे जेवढे पण प्रोडक्ट यूज केले आहेत ते सगळे मला बेस्ट वाटतात. त्यामध्ये सनस्क्रीन झालं, सीरम झालं, टोनर झालं. प्लमचे I think most of the product हे चांगल्या क्वालिटीचे आहेत. जर तुम्ही एक चांगल्या क्वालिटीचं नायासिनामाइड सीरम बघत असाल तर याला ट्राय देऊ शकता. तर जसं मी तुम्हाला म्हणले की मी हे रिपर्चेस केले आहे, तर हे माझं पहिली बॉटल जे मी यूज केली आहे. सेकंड हा रिपर्चेस नाही आहे, बट मी याचे रिव्ह्यू खूप ऐकले होते आणि म्हटलं की चला याला ट्राय करू. बट याचे रिव्ह्यू खूप चांगले आहेत. जर तुमची स्किन ऑइली असेल आणि तुम्हाला फेसवर भरपूर पोर्स असतील तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. प्लमचं राईस वॉटर नायासिनामाइड टोनर आणि याच्यामध्ये आपल्याला थ्री पर्सेंट नायासिनामाइड मिळून जाईल. तर हे पण एक प्लमचं बेस्ट क्वालिटी प्रोडक्ट आहे. तर आपण हे दोन प्रोडक्ट घेतल्यामुळे आपल्याला प्लमने त्याच्यासोबत एक फ्री बाईज दिलं आहे, जे की आहे प्लमचं नायासिनामाइड फेस वॉश. यामध्ये आपल्याला टू पर्सेंट नायासिनामाइड मिळून जाईल. आणि आम्ही जे यूज करतो ते tea tree oil face wash आहे आणि त्याचे ते पण खूप छान फेस वॉश आहे आणि आम्ही हे पण यूज केलेलं आहे. सेकंड रिपर्चेस आहे मार्सचं हे सेटिंग पावडर. बघू शकता मी हे किती तुम्ही बघू शकता मी हे कितीदा रिपर्चेस केलेलं आहे. तेव्हापासून मी फर्स्ट टाईम हे यूज केलं, त्यानंतर मी हे सेटिंग पावडर यूज करते. याच्यामध्ये आपल्याला एक पावडर पफ मिळून जाईल आणि पॅकेजिंग पण चांगली आहे. तर यामध्ये आपल्याला टू व्हेरियंट मिळतील, एक बनाना व्हेरियंट आणि एक व्हाईट सेटिंग पावडर आहे. मी इथे बनाना सेटिंग पावडर घेतलेला आहे. थर्ड रिपर्चेस आहे आपला इनसाईटचा आहे कन्सिलर पॅलेट. मी ऑलरेडी ऑलरेडी हे यूज केलेले आहे. हे सध्या मी यूज करत आहे. यात आपल्याला हे कन्सिलर शेड मिळून जातात. जर तुम्ही डेली पर्पजसाठी फाउंडेशन नसेल वापरत तर हे एक बेस्ट बाय आहे. जिथे पण मला अनइवन मार्क किंवा स्पॉट आहे तिथे हे कन्सिलर यूज करते आणि मी रोज फाउंडेशन यूज करत नाही. ऑफिस यूजसाठी हे बेस्ट आहे. आणि याच्यामध्ये एक कलर करेक्टिंग पॅलेट पण येतं. नेक्स्ट प्रोडक्ट आहे आपलं हे इनसाईटचं लिप अँड चिक टिंट. तुम्ही डस्की स्किनमध्ये असाल आणि एक cream base lip and cheek tint शोधत असाल तर हे तुम्हाला अफोर्डेबल रेंजमध्ये मिळेल. हे क्रीम बेसमध्ये आहे आणि याचं पिगमेंटेशन पण छान आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे ट्राय करू शकता, इनसाईटचं लिप अँड चिक टिंट.
मी अगोदर प्लमचं सनस्क्रीन यूज केलं आहे, तर मी विचार केला आहे यावेळेस नवीन सनस्क्रीन ट्राय करावं आणि मी मागवलं आहे डॉट अँड कीचं S P F fifty P A plus plus sunscreen, जे आपल्याला ॲक्वा जेल फॉर्मॅटमध्ये मिळून जाईल आणि याची पॅकेजिंग तुम्ही बघू शकता. डॉट अँड कीचे पण प्रोडक्ट्स चांगले असतात. हेअर केअर रेंजमध्ये मी हे विश केअरचं हेअर ग्रोथ सिरम मागवलं आहे. जर तुम्हाला पण हेअर लॉसचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हे ट्राय करू शकता. थ्री टू फोर मंथ्समध्ये तुम्हाला याचे नक्की रिझल्ट्स मिळेल आणि याचे रिव्ह्यू भरपूर छान आहेत. माझं हे सेकंड प्रोडक्ट आहे. नेक्स्ट मी परचेस केलं आहे the face शॉपचं राईस इमल्शन. तुम्ही पण ऑइली आणि कॉम्बिनेशन स्किनचे असाल तर हे एक good quality of hydrating moisturizer आहे. नेक्स्ट मी परचेस केलं आहे nykaa वंडरलस्टचं हे चेरी ब्लॉसम फ्रेग्रन्स, पण याची फ्रेग्रन्स मला इतकी आवडली नाही, तर याच्यासाठी थम्स डाऊन. तर नेक्स्ट आणि लास्ट रिपर्चेस आहे हे लक्सचं बॉडी वॉश. तर तुम्ही बघू शकता हे मी ऑलरेडी यूज केलं आहे. हे पण ऑलमोस्ट खतम होत आलेलं आहे. तर मी यावेळेस हे मोठं पॅकेज ऑर्डर केलेलं आहे. याचा फ्रेग्रन्स लाँग लास्टिंग नाही आहे, बट फ्रेग्रन्स खूप छान आहे. Twelve hours of long lasting fragrance इथे मेन्शन केले आहे. ज्यामध्ये आपल्याला दोन तीन व्हॅरियंट मिळतील. मी इथे घेतलं आहे मॅजिकल ऑर्चिड आणि याचं स्मेल छान आहे. तर मला डे टू डे लाईफमध्ये जे प्रोडक्ट लागतात तेच मी ऑर्डर केले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.